इयत्ता नववीचा एक चॅप्टर आहे संख्याज्ञान, numbers. तर आपण याचा आज अभ्यास करणार आहोत. याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे की 1 ते 1 लाखपर्यंतच्या संख्या, त्याच्यानंतर त्यांची स्थानिक किंमत, तर त्याचा विस्तार कसा केला जातो, एक्सपॅन्डेड फॉर्म कसा असतो, नंतर त्यांच्यातला लहान मोठेपणा, स्मॉल अँड बिगर यांचं डिफरन्स कसा असतो तो पाहायचा आहे. तर याच पद्धतीमध्ये आपण आता पाहणार आहोत एक उदाहरण घेऊन की इथं संख्या घेतली 45,732, 45,732. यातली स्थानिक किंमत म्हणजे त्यांची कोणती किंमत, कोणत्या अंकाची कोणती किंमत आहे, रिअल व्हॅल्यू, ते आपण पाहायचं आहे. तर सर्वप्रथम दिलेलं आहे की 4ची स्थानिक किंमत आहे 40,000, त्याच्यानंतर 5ची किंमत आहे 5,000, 7ची किंमत आहे 700, 3ची किंमत आहे 30 आणि 2ची किंमत आहे 2. ही त्यांची वैयक्तिक स्थानिक किंमत आहे. ओके. मग ह्याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर का इथं 45,732 लक्षात घ्यायला तुमच्या, तर एक बघा इथे 4 आहे आणि 4 नंतर जेवढे अंक आहेत तेवढे त्याच्यावर शून्य आहेत. किती आहेत? 4 शून्य आहेत. मग अंक बघा 1 2 3 4, ही 4 शून्य आहेत. तसं 5चं बघा, 5 नंतर जेवढे अंक आहेत तेवढी शून्य त्याच्यावरती आहेत. इथे किती आहेत? 3 शून्य आहेत, 1 2 3, बरोबर. अशी ही स्थानिक किंमत त्या त्या अंकाची आपल्याला ओळखायची आहे. आणि हा अतिशय सोपा भाग आहे, तुमच्या लक्षात येईल पूर्णपणे की कशा पद्धतीनं इथं प्रत्येक अंकाची ही स्थानिक किंमत प्रत्येक संख्येमध्ये असते आणि त्यामुळं त्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. हा एक हे झाला की स्थानिक किंमत, ठीक आहे. त्याच्यानंतर आता खालच्या बाजूला इथं ह्या सगळ्यांची बेरीज दिलेली आहे, 40,000 अधिक 5,000 अधिक 700 अधिक 30 अधिक 2. ह्याला म्हटलं जातं एक्सपॅन्डेड फॉर्म, म्हणजे विस्तार. एखादी संख्या दिली असेल अशी, तर तुम्ही काय करायचं, त्याचा विस्तार कसा करायचा विस्तार, तर त्या अंकापासून पुढचे जेवढे अंक पुढे असतील तेवढ्या याच्यामध्ये शून्य त्याच्यावरती द्यायचे आहेत. ते आपण पुढे बघूच अजून याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल, बरोबर. मग ही स्थानिक किंमत आता ओळखायची कशी किंवा काय कशी याचा आपण थोडक्यात पुढच्या याच्यामध्ये बघूया. आता पहा या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत.
प्रॅक्टिससाठी स्थानिक किंमत, प्लेस व्हॅल्यू. आता इथे दिलं आहे 68,543. मग मगाशी सांगितल्या पद्धतीनं इथे 6, 6वरती किती शून्य येतील? तर 6च्या पुढे उजव्या बाजूला जेवढे अंक असतील तेवढे शून्य येतील. मग किती येतील? 1, 2, 3, 4, म्हणजे ह्याच्यावरती 4 शून्य येतील. 1, 2, 3 आणि 4, ही 4 शून्य आले. नंतर 8 वरती किती येतील? तर 3 येतील. 4, 5 वरती किती येतील? 2, 4 वरती 1 आणि 3 आहे असं. ही त्याची स्थानिक किंमत झाली. हे तुमच्या लक्षात येईल. प्रत्येक वेळेला ह्या काही गोष्टी तुम्हाला परीक्षेत विचारल्या जातात. हा एक पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2 प्रॅक्टिससाठी. आता इथे संख्या दिलेली 79,216. मग 79,216तली 9 आहे, तर 9ची स्थानिक किंमत किती आहे? तर 9च्या पुढे किती अंक आहेत? तर 1, 2, 3, 3 अंक. मग 9च्या पुढे 3 शून्य येणार, म्हणजे 9ची किंमत झाली 9,000. बरोबर. तर या ठिकाणी दुसरा एक प्रश्न दिला आहे, प्रश्न क्रमांक 3, 54,890. इथं 8 दिलंय, मग 8ची स्थानिक किंमत किती? 8च्या पुढे किती शून्य अंक आहेत? तर 2 अंक आहे, मग 2 शून्य येणार. आता पुढचा भाग दिलाय की एक्सपांडेड फॉर्म म्हणजे विस्तारित रूप. विस्तारित रूप कसं लिहायचं? तर त्याच्यामध्ये विस्तारित रूप कसं लिहायचं? तर विस्तारित रूप लिहित असताना वरती दिलेले 45 आहे, 45,326, 45,326. मग काय करायचं? 4 वरती किती शून्य आहेत पुढचे? तर 4 वरती ही पुढची 4 शून्य आहेत, 1, 2, 3, 4. अधिक 5 वरती किती शून्य आहेत? तर 3 शून्य, अधिक 1, 5, 1, 2, 3. बरोबर. असं सर्व फॉर्ममध्ये मांडत जायचं इथे तुम्हाला. आणि ह्या पद्धतीचा म्हणजे जसं 45,326 दिलेलं आहे त्याचं 4 वरती आपण मांडत जसं जातो तसंच त्या पद्धतीनं विस्तारित करायचं आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, हे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी देतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि प्रॅक्टिस केल्यानंतर पूर्णच्या पूर्ण लक्षात राहू शकतो. नंतर एक्सपांडेड फॉर्मवरून संख्या तयार करा. आता इथे दिले 50,000. आता हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे पटकन मी कसं करतो बघा. आता इथे तुम्हाला दिलेलं आहे की 50,000, 6,740 आणि 3. आपण काय करायचं, ज्याच्या पुढे काही शून्य नाही तो पहिल्या ठिकाणी लिहून घ्यायचा 3. नंतर ज्याच्या पुढे फक्त एक शून्य आहे मग तो 2 नंबरला घ्यायचा, म्हणजे सॉरी 4. नंतर ज्याच्यावरती 2 शून्य आहेत त्याचा नंबर किती नंबरला स्थान आहे त्याचं, शून्याकडून सुरुवात करायचं, 1 2 3, 3 मग 3 नंबरला लिहून घ्यायचा. नंतर पुढे किती आहेत, 6,000वरती 3 शून्य आहेत, मग तो 4 नंबरला घ्यायचा, मग हा घेतला 4 नंबरवरती. नंतर 5 वरती किती शून्य आहेत, तर 5 वरती 4 शून्य आहेत, मग तो 4 आणि 1, 4 शून्य आणि 1 म्हणजे 5, मग तो 5 नंबर घ्यायचा, 1 2 3 4 आणि 5.
हे झालं एक्सपांडेड रूपवरून आपण ती संख्या तयार केली, बरोबर. अशाच संख्या आपण तयार केल्या ना तर आपल्याला लक्षात येईल की आपण व्यवस्थितपणे ह्या संख्यांचं आकलन केलेलं आहे. आता खालची घेतली 80,000. मग आता काय करायचं, 5 वरती कोणता शून्य नाही, मग ते 1 नंबरला घ्यायचा, घेतला 1 नंबरला. 10 वरती 1 वरती 1 शून्य आहे, मग तो ह्या एकचं स्थान कोणतं, दुसरं स्थान आहे, मग 2 वरती घेतला आपण, 1 नंबरला घेतलं, 1 घेतलं या ठिकाणी. त्यानंतर 2 वरती किती शून्य आहेत, 2 वरती 2 शून्य आहेत, म्हणजे ते तिसऱ्या क्रमांकाला घ्यायचं. इथं 1 नंबर आहे, इथं 2 नंबरला 1 आहे, नंतर 3 नंबरला 2 आहे, 4 नंबरला 9 आहे. मग असं 4 नंबरला 9 आहे तर इथे 4 नंबरला घ्यायचं आपण, आणि पूर्ण 4 नंबरला घेतलं, इथं 9 आपण, इथं 2 घेतलं, इथं 1 घेतलं आणि इथं किती घेतलं, 8 घेतलं. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या काय करायच्या आहेत, आपण व्यवस्थितपणे त्यांचं आकलन करायचं आहे. आणि ते येतात आपल्याला प्रॅक्टिस न केलं, तुम्ही प्रॅक्टिस करत गेलात की तुम्हाला ते आपोआप येईल. राहिला शेवटचा भाग लहान मोठेपणा. आता काही वेळेला मुलांचं कन्फ्युजन असं होतं की लहान कसं ओळखायचं, मोठं कसं ओळखायचं. तर हे चिन्ह दिलेलं आहे, हे चिन्ह दिलेलं आहे आणि हे चिन्ह दिलेलं आहे. तर ह्या चिन्हामध्ये जे हे चिन्ह आहे याला बरोबर चिन्ह म्हणतात. म्हणजे कसं, ह्याच्या दिलेल्या दोन संख्येमध्ये काही फरक नाही, दोन्ही सारखेच आहेत, एकच आहेत. आणि हे आपण काय करतो, लहान मोठेपण म्हणतो त्यावेळेला कसं करायचं असतं, ह्या बाजूला जी संख्या असते ह्या पुढच्या याच्यामध्ये त्याला मोठी संख्या आणि इकडच्या बाजूला जी संख्या असते इथं त्याला लहान संख्या म्हणतात, लहान मोठेपणा, बरोबर आहे. आता तसं उदाहरण आपण बघितलं, ह्या ठिकाणी आपण घेतलं तर 45,678 आणि 45,876 यातली मोठी संख्या कुठली आहे, तर ही मोठी संख्या आहे, म्हणून त्याला असं चिन्ह द्यायचं. हे चिन्ह लक्षात ठेवण्यासाठी लक्षात घ्या, इकडचं टोक जे आहे ना ते लहान आहे आणि इकडे 2 टोकं फुटतात म्हणजे मोठी आहेत, म्हणून इकडच्या बाजूला मोठी संख्या लिहायची, हे लक्षात घ्या तुमच्या, आलं लक्षात तुमच्या. तर ह्या लहान मोठेपणाचं तुम्ही ते पाहिलं पाहिजे आणि प्रॅक्टिस केलं पाहिजे.